राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट राज्य शासन व केंद्र शासन दोन्ही शासनाकडून आलेले आहे. संपूर्ण बातमी पाहण्यासाठी आत्ताच आपला channel Marathi news three point झिरोला subscribe करा व बेल आयकॉनवरतीही प्रेस करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो अखेर तुमची प्रतीक्षा एकोणीस नोव्हेंबर वार बुधवार दुपारचे ठीक बारा वाजता देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते देशभरातील सर्व pm kisan योजनेच्या लाभार्थ्यांना आधार संलग्न बँक खात्यामध्ये एकाच वेळेस एकाच क्लिकमध्ये प्रति लाभार्थी दोन हजार रुपयांची राशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आली आहे. तुमच्या खात्यामध्ये देखील एकोणीस तारखेला pm kisan योजनेचे एकवीसव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा झाले असतील. याबरोबरच तुम्ही देखील महाराष्ट्र राज्यातील pm kisan योजनेअंतर्गत पात्र शेतकरी असाल तर जर तुमच्या खात्यामध्ये देखील pm kisan योजनेचे पैसे आले असतील तर तुमच्यासाठी आणखी एक महत्त्वाचे अपडेट राज्य शासनाकडून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील वाटत असेल तर आताच तर pm kisan योजनेचे पैसे आलेत, तर आता ही नेमकी अपडेट कशाबाबत असेल? तर शेतकरी मित्रांनो, ही अपडेट महाराष्ट्र शासनाच्या namo shetkari महायोजनेबद्दल आहे. कारण की pm kisan योजनेच्या नंतर आता या योजनेतील पात्र शेतकऱ्यांना namo shetkari योजनेच्या आठव्या हप्त्याबद्दल विचारपूस किंवा प्रश्न उपस्थित होत आहेत. तर मग काल pm kisan योजनेचे पैसे जमा होताच आज राज्य शासनाने येणाऱ्या आठव्या हप्त्याबद्दल अत्यंत महत्त्वाचे अपडेट जारी केलेले आहे. ती अपडेट नेमकी काय आहे हेच या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपलं channel Marathi news three point झिरोला subscribe करा व जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओलाही लाईक करा. तर चला सुरू करूया राज्य शासनाच्या namo shetkari योजनेच्या आठव्या हप्त्याबद्दलच्या महत्त्वपूर्ण अपडेटबाबत. namo shetkari महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता कधी येणार? शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. महाराष्ट्रातील अनेक लाभार्थी शेतकऱ्यांकडून namo shetkari महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार असा वारंवार प्रश्न विचारला जात आहे. namo shetkari महासन्मान निधी योजना ही केंद्र सरकारच्या pm kisan योजनेच्या पात्र लाभार्थ्यासाठीच असल्याने या दोन्ही शे योजनेच्या हप्त्याचं वितरण एकमेकावर अवलंबून असते. namo shetkari महासन्मान निधी योजनेसाठी पात्र असलेले शेतकरी हेच असतात जे pm kisan सन्मान निधी योजनेसाठी महाराष्ट्रात पात्र ठरले आहेत. त्यामुळे पी एम किसानचा हप्ता वितरित झाल्यानंतर राज्य सरकारची पुढील प्रक्रिया सुरू होत असते. या प्रक्रियेत सर्वप्रथम पी एम किसानच्या पोर्टलवरून namo shetkari योजनेसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांची यादी मागवली जाते. ही यादी प्राप्त झाल्यानंतर पात्र शेतकऱ्यांसाठी आवश्यक असणारा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून तत्काळ मंजूर केला जातो आणि त्यासाठी या निधी वितरणीसाठी एक विशिष्ट शासकीय निर्णय म्हणजे जी आर जारी केला जातो. शासकीय निर्णय म्हणजे जी आर जारी झाल्यानंतर साधारणपणे पंधरा दिवसाच्या आत namo shetkari महासन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतो. सध्याची प्रक्रिया आणि वेळेनुसार namo shetkari महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता डिसेंबर महिन्याच्या वीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांना कधीही मिळू शकतो, असा एक महत्त्वाचा अंदाज व्यक्त केला जात आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी नक्कीच शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपलं channel Marathi news three point झिरोला subscribe करा व बेल आयकॉनवरतीही प्रेस करा, जेणेकरून या चॅनलवरती बनवलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदरती पोहोचेल.